पाशी गोपाला गोपाला आनंदाचे आला नंदाचे घरी केशवामुरारी नामजाचे ज्याच्या खेळण्याने खळनष्ट झाले ब्रह्मादिक आले पायापाशी. परब्रह्म परमेश्वर श्री दत्तात्रय प्रभू अवतार दिनाचा उत्सव आणि या उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी काल्याच्या स्वरूपामध्ये कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग मानवा पंथातील संत भिकाबाबा यांचा अभंग आहे. अभंगातील प्रतिपाद्य विषय अत्यंत साधा सोपा सरळ असा आहे. तीन चरणाचा असलेला अभंग, या तीन चरणाच्या माध्यमातून संत भिकाबाबा भगवंताच्या गुणाचं, भगवंताच्या कथेचं, भगवंताच्या लीळांचं वर्णन करतात. ते आनंद या नामानं सुरुवात करून परमेश्वर गोकुळामध्ये आले, तो आनंद गोकुळामध्ये आला असं वर्णन करतात. आनंद आला, गोकुळामध्ये आला, कुठून आला? मथुरेमधून आला. कोणी आणला? वसुदेवाने आणला. कशात आणला? पाटीत आणला. कधी आणला? रात्र समयाला आणला. कोण्या दिवशी आणला? बुधवारी आणला. नक्षत्र कोणतं होतं? रोहिणी होतं.
तिथी कोणती होती? अष्टमी होती. आदी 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 प्रश्नांची उत्तर आपल्याला पाहायला मिळतात नाही का श्रीकृष्ण भगवंताच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने. परब्रह्म परमेश्वर. आता तुम्ही म्हणसाल की दत्तप्रभूंचा अवतार दिन नुकताच साजरा झाला आणि कृष्ण भगवंताचा काला कसं काय बुवा? बऱ्याच माणसांना शंका येऊ शकते. परंतु एक सांगतो तुम्हाला, महानुभाव पंथामध्ये पाची अवताराला कृष्ण म्हणतात. त्याच्यामुळे दत्त भगवंतही कृष्ण, कृष्ण भगवंतही कृष्ण, चक्रपाणी भगवंतही कृष्ण, गोविंद बाबाही कृष्ण आणि चक्रधर भगवंतही कृष्ण. मग महानुभाव पंथामध्ये पाची अवताराला फक्त पंचकृष्णच मानतात काय ना पंचदत्तही मानतात? दत्त भगवंतही दत्त, कृष्ण भगवंतही दत्त, अधिक चक्रपाणी भगवंतही दत्त आणि गोविंद बाबाही दत्त आणि चक्रधर भगवंतही दत्त. पाची अवताराला चक्रधर म्हणतात. तो म्हणसान बाबा हे तिसरंच काढलं पुन्हा आता. गोपाल कृष्ण भगवंतही चक्रधर, दत्त बाबाही चक्रधर, चक्रपाणी भगवंतही चक्रधर, गोविंद बाबाही चक्रधर आणि चक्रधर भगवंतही चक्रधर. आता तिन्ही शब्दांचे अर्थ सांगतो. बाबांना इथे समर्पण कर टाका. गोपाल आता तिन्ही शब्दाचे अर्थ बघा. कृष्ण शब्दाचा अर्थ कृष धातू ज्ञानाची वाचक, कारण कृष धातूमुळे ज्ञान स्पष्ट होतं. म्हणून कृषी जो बनला तो कृष धातूपासून बनला. कृषी म्हणजे शेतकरी. मग शेतकरी काय करतो? तर शेतीची मशागत करतो, नांगरतो, वखरतो. कृषी कृषी कर्म करणे त्याला कृष धातूपासून बनला म्हणून कृषी. कृष्ण हा शब्द सुद्धा कृष धातूपासून बनला. मग हा काय करतो? तर ज्ञान देतो, माणसाच्या मनाची मशागत करतो आणि त्याच्यामध्ये मोक्षाचं बीज पेरतो, म्हणून त्याला कृषी कर असं म्हणतात कृष्णाला. कृष्ण हा शेतकरी आहे, लक्षात ठेवा. मग कृष्ण हा शेतकरी आहे का? माणसाची मशागत करणारा नाही. चक्रधर भगवंत तसे शेतकरी आहे, दत्त भगवंतही आहे, चक्रपाणी भगवंतही आहे, गोविंद बाबाही आहे. म्हणजे पाची अवतार माणसाच्या मनाची मशागत करून त्याच्यात मोक्षाचं बीज पेरण्याचं काम करतात, म्हणून त्यांना कृष्ण असं म्हणतात. एक अर्थ संपला. आता पाची अवताराला दत्त का म्हणतात? दत्त शब्दाचा अर्थ दान देणे. दत्त म्हणजे काय? दान देणे. दानावाचक शब्द आहे. आता दान देणे तर काय दत्त भगवंत दान देतात काय? नाही. चक्रधर भगवंतही दान देतात, कृष्ण भगवंतही दान देतात, चक्रपाणी भगवंतही दान देतात, गोविंद बाबाही दान देतात आणि चक्रधर भगवंत तर देतात देतात. कशाचं दान देतात? चार प्रकारचं दान देतात. कोणतं कोणतं? लीलादान, संबंधदान, पुराणादान आणि कैवल्यदान. सगळ्यांना माहिती आहे, स्पष्टीकरण देणार नाही. दान म्हणून दत्त, पाचशे अवताराला दत्त म्हणतात. दुसरा अर्थ संपला. आता तिसरा अर्थ, पाचवी अवताराला चक्रधर म्हणतात. काय कारण आहे बुवा? ज्ञान चक्र, शक्ती चक्र ज्यांनी फिरवलेलं आहे त्याला चक्रधर म्हणतात. मग चक्रधर भगवंतानी ज्ञानचक्र आणि शक्ती चक्र फिरवलेलं आहे जीवात्म्यावरती, ते धारण केलंय, तर बाकीच्या अवताराने केलं नाही का? दत्त भगवंतानी ज्ञानचक्र शक्तीचक्र धारण केलंय, चक्रपाणी भगवंतानी केलाय, कृष्ण भगवंतानी केलाय, गोविंद बाबांनी केलाय. आणि मग पाचही अवतारांनी केलेलं असल्यामुळे पाचही अवताराला चक्रधर म्हणायला अजिबात अडचण नाही. आणि म्हणून हा झाला तिसरा अर्थ. तिन्ही शब्दाचे अर्थ तुम्हाला समजून सांगितले. म्हणून आज जरी दत्त जयंती असेल किंवा दत्तप्रभूचा अवतार दिन असेल तर कृष्ण भगवंताच्या लीळा जर तुम्ही ऐकल्या असं समजू नका की तो अवतार वेगळा आणि हा अवतार वेगळा. परमेश्वर परमेश्वर. गोपाळ गोपाळ.
पहिली महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, आनंदाची आला नंदाचे घरी अभंगाचं प्रथम चरण. नंदाच्या घरी आनंद आला. आनंद म्हणजे परमेश्वर. काय आनंद शब्दाचा अर्थ? परमेश्वर. परमेश्वराला एक नाव आहे आनंद. निर्वचन नावाचं प्रकरण आहे सूत्रपाठामध्ये, त्याच्यामध्ये आनंद नावाचा शब्द शब्द आलेला आहे. परमेश्वराला नामना दिलेली आहे आणि परमेश्वराचं नाव तो या सर्व नामाने संबोधला गेलेला आहे. काय तो कोण? तो तो कोण? परमेश्वर. कसा आहे? आनंदी. तो तो कोण? परमेश्वर. कसा आहे? बुद्धमय. तो तो कोण? परमेश्वर. कसा आहे? शुद्धमय. असे सगळे शब्द आलेले आहेत त्याच्यामध्ये. त्यात हा आनंद शब्द. मग परमेश्वर आनंदी आहे आणि आनंद देण्यासाठी तो पृथ्वीवर आला. काय देण्यासाठी आला? आनंद देण्यासाठी. कोणाला? जीवात्म्याला. कोणत्या कोणत्या? सगळ्याच. काय सगळ्या जीवात्म्याला. मग तुम्ही म्हणलं जनावराला कोण नाही भाऊ? नाही, अवघड काम आहे. कोण काय प्रश्न विचारून सांगता येत नाही. जनावर का आनंद नाही आहे? गोकुळातल्या जनावरांना सुद्धा आनंद आहे. काय स्वामी चक्रधर महाराजांच्या सानिध्यामध्ये डांगरेश नावाचा कुत्रा आहे, त्याला आनंद नाही का? पण मिळतो सर्प नवगावला सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंकडे पाहतो असा आणि भगवंत करून त्याला असं करतात, हे आलिंगन दिल्यासारखं करतात आणि तो त्या नालीमधून गोबर काढतो, पाहतो आणि मग बाकीचे भक्तजन म्हणतात, बाबा हे काय असं का करायला? म्हणजे तिथे सर्प त्याला आम्ही आलिंगन देतो, दृष्टीच्या द्वारे आलिंगन देतो. पहा काय गंमत आहे, दृष्टीच्या माध्यमातून भगवंत दान देतात आणि त्यानंतर तो सर्प मरण पावतो, आनंदानं प्राण सोडायला तयार होतो. आनंद येत नाही का? कुणा कुणाला आनंद देतात? अपात्रालाही देतात. काय पात्रालाच आनंद देतात असं नाही, अपात्रालाही देतात. घ्या घ्या घ्या. तुम्हाला सांगतो, सारंग पंडित अनुसरा, दायंबा अनुसरा, काय म्हणतात? नातरी आयुष्य अधोपणीच्या रक्षा होईल, माहिती आहे भरोशाने प्रमादिया होणारा तरी सुद्धा भगवंत दान देतात. कमाल आहे की नाही? तरी सुद्धा ज्ञानाचं दान देतात, माहीत असून सुद्धा हा काही कामाचा नाही, गमवून टाकल तरी देतात. इतका उदार आहे भगवंत. असं दान देण्यासाठी तो भगवंत नंदाच्या घरी गोकुळामध्ये आला. या अभंगाच्या प्रथम चरणात
आनंदाची आला,
आनंदाचे आला नंदाचे घरी, केशव मुरारी नामजाचे, ज्याच्या खेळण्याने खळ नष्ट झाले, ब्रह्मादिक आले पायापाशी. भगवान गोपाल कृष्णाचं गोकुळामध्ये आगमन झालं तर तो आनंद रूपानं तिथे आलेला आहे. तसंच आनंद रूपानं दत्त भगवंत अनुसये मातेच्या पोटी आलेले आहेत. पहिली महत्वाची गोष्ट, परमेश्वराच्या अवतार धरण्याचे जे प्रकार आहेत ना ते तीन आहेत प्रामुख्यानं. रूढी परंपरेमध्ये जे आलेलं आहे शास्त्रामध्ये तीन प्रकारे परमेश्वर अवतार धारण करतात. एक तर गर्भामध्ये मातेच्या, दुसरा दवडणे यथा गोविंद बाबा, तिथे दुसरा जीवात्मा आहे, त्याला देतात सुखप्रवाह पाठवून, आपण तिथे बसतात. तिसरा पतित उठवणे, प्रेत पडलेलं यथा चक्रधर भगवंत. चौथी परी नाही आहे, परंतु मूळ सृष्टीला जेव्हा अधिकारी जीव नाही, एखाद्या मातेच्या गर्भामध्ये अवतार धरावा तिचा अधिकार नाही, एखाद्याचं प्रेत उठवावं त्याचा अधिकार नाही, एखाद्या जीवाचं दवडणं करावं तो अधिकार नाही. म्हणून भगवंत रचून त्या टायमाला अवतार धर, फक्त तेवढ्याच वेळेस मूळ सृष्टी, नंतर नाही. म्हणजे तीनच प्रकार आहेत. आलं का लक्षात? दत्त भगवंताचा अवतार कुठं झाला? काही लोक म्हणतात हाताला फोड आला आणि त्याच्यात दत्त भगवंताचा अवतार झाला. अजिबात नाही. स्वामी चक्रधर महाराजांनी जो सिद्धांत सांगितला गर्भीचा अवतार आहे तो, करंजोळ नाही. हे घाण वगैरे ज्या गोष्टी बोलतो ना, हे आपल्या दृष्टिकोनातून घाण. मला सांगा, तोंडात ज्यावेळेस बेडका असतो, फार बेकार बोलतो बरं का मी, त्यावेळेस तो घाण नसतो. आणि खाली ठोकल्यावर बापा अवघड आहे की नाही? कानात जाऊपर्यंत मोळे तोपर्यंत काय कान काय गचाळा माणूस कपड्यात बसतो इकडे, नाकात अवघड आहे, है की नाही? आतमध्ये येतो पण घाण नाही, बाहेर गेलं की घाण. काय कमाल झाली. कसल्या तुमच्या धारणा आहेत विचार करा. हे घाण वगैरे छूत अछूत ज्या गोष्टी म्हणतो ना आपण, याच्यानंच तुम्हाला सांगतो नरक होतात. कोणती? प्रेतत्वच नाही का? भांड फुलायला लागतं, मग बाबा जीव घाला, संकल्प घाला, पाचशे रुपये पूजा द्यावा, बाबा एवढी करू, ते म्हणतो तो भांड फुलायचं, तो भांड कसं फुलेल नाही? एवढी पूजा म्हणजे साधूला खुश करायचं आहे, की नाही? मग त्या भानगडी करावं लागतं. आणि जर समजा तुमच्यामध्ये हा नसेलच विकल्प तर होईल का काही? नाही. मग तो विकल्प नाही. परमेश्वराची पद्धत आहे, जीवासारखंच परमेश्वर करतात. सकळ हे देह धर्म जीव धर्म स्वीकरीत. अगदी अगदी मोकळेपणानं समजून घ्या. आलं का लक्षात? म्हणून दत्त भगवंताचा अवतार तसाच झाला. मातेच्या गर्भामध्ये नऊ महिने नऊ दिवस.
बापू अवघड, त्याला काय अवघड आहे? तुम्हाला अवघड आहे. काय त्याला काही नाही. आलं का लक्षात? सगळं सगळं बरोबर आहे, सगळं प्रपंच त्याचाच आहे. प्रपंच कोणाचा? प्रपंचावर सत्ता कोणाची? भगवंताची. देवतावर सत्ता कोणाची? भगवंताची. मग देवतेवर सत्ता भगवंताची, प्रपंचावर सत्ता भगवंताची. हा प्रपंच चांगला, तो प्रपंच वाईट ठरवणारे तुम्ही कोण? नाही का? हा भेदाभेद करणारे तुम्ही कोण? कठीण असतात गोष्टी, लक्षात ठेवा. आनंदाची आला नंदाची घरी. दत्त भगवंताची थोडी जन्मकथा सांगतो, पुढे सरकतो. का? कारण ती महत्वाची गोष्ट आहे म्हणून. तर दत्तप्रभूचा अवतार झाला, त्याच्या अगोदर दत्तप्रभूंच्या आईला दोन पुत्र आहेत. काय? एकाचं नाव दुर्वास ऋषी आणि दुसऱ्याचं नाव सोम ऋषी. आलं का लक्षात? आणि तिसरी सैन ऋषी. काय नाव आहे? सैन ऋषी. मग दत्त नाव कसं पडलं? हा, आता ही बाई जी होती ना अनुसया माता, सती पतिव्रता होती. सतीची सत्ता जी असते की नाही, ती सत्ता देवाधिकाच्या पलीकडे, म्हणजे देवतेंच्या पलीकडे असते. आलं का लक्षात? आणि मग नारद मुनी एकदा, आता नारद मुनी म्हणल्यावर काय त्यांना कामच ते, गेले तिकडं कैलासाला. आता गेल्यानंतर मग नारद मुनीचं स्वागत केलं. आता हे देवलोक जे होते ना, ते आपल्या आपल्या जॉबला गेलेले होते, कामाला, ड्युटीवर असतील, आपल्या आपल्या कामाला गेले. आणि मग तिथं या बायाच होत्या घरी. मग घरी बाया होत्या, नारद मुनी गेले कैलासाला गेल्यावर वा वा वा, नारद मुनी या पार्वतीने स्वागत केलं. अगदी अगदी मग बसायला पाट पीठ अमकं टमकं गरम पाणी, अगदी छान. आणि म्हटलं बसा, दूध घ्या, चहा घ्या, कॉफी घ्या, कोको कोला घ्या, आपलं जे असतं ते स्वागत त्याच्याकडे जे असेल ते. आणि मग ते सगळं दिल्यानंतर म्हटले कस काय येणं केलं? म्हणले चांगले. म्हणजे पृथ्वीवर काय खबर बात? नारद मुनी म्हणते, पार्वती, पृथ्वीवर एक गोष्ट मला इतकी आवडली, बद्रिकाश्रमाला एक झोपडी म्हणजे झोपडी गवताची असं, आणि तिथं एक बाई राहते. म्हणजे बाई, बरोबर बरोबर, तिचं काय एवढं, हा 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 काय सांगू म्हणले तिचं तेच खरं माझ्यापेक्षा चांगली, तुझ्यापेक्षा चांगली. तुला तरी विको टर्मरिक फेअर लवली बोरोलिन बरोबर लावावं लागते, तिला काहीच लावायची गरज नाही.
अगदी सुंदर, अगदी देखणी. म्हणजे फक्त देखणी, आ तसं जाऊ नका, म्हणजे नुसती देखणी नाही, पतिव्रता आहे म्हटलं, सत्व आहे तिच्यामध्ये. अरे आमच्यापेक्षा हे तिथे काहीच नाही ग तिच्या पुढे. एवढा राग आलाय ना माझ्यापेक्षा. मावल्यांमध्ये मत्सर नावाचा एक दोष जर काढून फेकला ना तर मावल्यासारखं पवित्र कोणीच नाही, तुम्हाला सांगतो. पण हे मत्सर नाही बेकार आहे. पण एक एक याचं चांगलं काम होऊ शकते मत्सराचं. तिला पारायण केलं का मी करून चांगली गोष्ट आहे, मत्सराला उपयोग होता. ती पन्नास दगडून घालती का मी शंभर घालली, मत्सराला उपयोग होता. आहे ना, जाणार नाही ना, उपयोगात आणा. गोपाला गोपाला. मग आता तिचा मत्सर जागा झाला माझ्यापेक्षा, घेतली गोधडी तोंडावर झोपली. नारद मुनी म्हणते आपलं काम झालं, चाल दुसऱ्या घरी. गेले दुसऱ्या घरी, विष्णूच्या इथे गेले. गेल्यानंतर विष्णूची पत्नी, तिनं स्वागत केलं. या या म्हणले नारद मुनी, काय घेता? सेब घेता का, का ड्रॅगन फ्रूट घेता, अजून काही किवी बिवी घेता? अगं स्वागत झालं सगळं. हे कस काही यानं केलं? काही नाही म्हणले बाबा, इथं इतकं सगळी सुख सुविधा आहे, पण इथं बरंच वाटत नाही. बद्रिकाश्रमाला नुसते काट्याचे झाड बोरीचे, पण एवढी प्रसन्नता कशामुळे? तिथे एक बाई आहे आणि ती बाई एवढी सुंदर आहे, म्हणजे माझ्यापेक्षा तुझ्यापेक्षा, म्हणले तिच्या पायाच्या नखाची बरोबरी तुला होत नाही एवढी, म्हणजे इतकी सुंदर आहे. सुंदर असेल, मी पतिव्रता आहे, पण तुझ्यापेक्षा ती पतिव्रता आहे. खरं काय? याचा मत्सर जागा झाला. नारद मुनी म्हणले आपलं काम झालं, चला ब्रह्मदेवाच्या घरी. गेले ब्रह्मदेवाच्या घरी, तिथं जाऊन तीच काडी लावली. त्यांनी आपली गोधडी अंगावर घेतली, झोपली. आता हे काम धाम करून संध्याकाळी ड्युटीहून घरी आले, बाईक आपली लावून दिली बाजूला. घरात जाऊन पाहते सामसूम, कुकर लावलं नाही, कोंडा भिजवलं नाही, फोडणीचा वास नाही. म्हणजे आज कोण उशीर, काय भानगड झाली? अहो उठा, आम्हाला भुका लागल्या, जेवू घाला. खेबडे जेवायला भेटत नाही, बोंबलत कुठे जा. आणि तुम्हाला सांगतो, बायानं स्वयंपाक जर बंद केला ना माणसाची लई फजिती होती. तर हॉटेलवर जाईल किती दिवस जाईल? लोक म्हणते बरे घरी स्वयंपाक नाही झाला चला ढाब्यावर, पण किती दिवस? पण खिशात पैसे तर पाहिजे का दररोज म्हणल्यावर? अहो ते म्हणले अहो झालं काय ते काही माहित नाही, तुम्हाला जेवायला भेटणार नाही, खाली जा पृथ्वी तलावर, तिथं सती अनुसया आहे तिच्याकडे जेवायला जा. आता ते कान झाडत आलं बाहेर घराच्या, एक आलं दुसरं आलं तिसरं आलं, चव्हाट्यावरती तिघ जमा झाले. क्या बात है, तुम भी बाहर आए? हाँ हम भी बाहर आए, तुम तुम्हारे घर में, हमारे घर में ही कबाड़ा हो गया बोले. पुढे आलं तिसरं आलं, तिघा जणांची बैठक बसली. म्हणले काय करावं, बायान डोक्यात काय खूळ घालून घेतलं म्हणजे काही पता नाही. अनुसया मातेचे तिकडे जा तिला जेवण मागा, तिचं सत्व हरण करा असं म्हणते. आता काय कटकट झाली, म्हणजे नवीनच काम झालं, आता मागं लागलं, चला त्याला काय जाऊ. आले खाली, आल्यानंतर तुम्हाला सांगतो इथे त्यांनी बघितलं अनुसया मातेला आता इथं सत्व हरण करायचं, जे मागितलं ते दिलं तर सत्व जात नाही, आणि जे मागितलं ते दिलं नाही तर सत्व जाते. असा नियम कोणी घालून दिला होता शहाण्यानं काय माहिती. आता गेले, गेल्यानंतर रस्त्यानं गारा घेतल्या, गारा काय गारा, गारगोटे गारगोटे घेतल्या आणि गेले तिथं. माई आम्हाला भिक्षा पाहिजे, भूक लागली, जेवण करायचंय. म्हणलं ठीक आहे बसा. कंदमुळे नाही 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 आमच्या सोबत आहे ते शिजवून द्या. आता या गारा दिल्या दगड, दगड कसे शिजवून द्यावं नाही का? तिने विचार केला आता काय करावं, अवघडच काम झालं. म्हणले म्हणलं मग तुम्ही स्नान करून या तोपर्यंत. गेले आंघोळीला, आंघोळीला गेले, हिनं आपलं मडक्यामध्ये गारा टाकल्या आणि भगवंताचं ध्यान करते. देवा भगवंता जिथे कुठं असतीलाही माहित नाही माऊलीला बिचारीला कोण भगवंत आहे, तिच्याच पोटी आलेला भगवंत सैंग ऋषी पाळण्यामध्ये खेळत आहे. बघा पती प्रचंड तपस्वी, दोन पुत्र प्रचंड तपस्वी, हे जर दुर्वास ऋषीच्या डोळ्यासमोर आले असते ती गोपी जळून भस्म झाली असते. कोणाची खोडी करा हेही कळलं पाहिजे ना. पण माणसाला अक्कल पाहिजे, अक्कल सुद्धा मोठी मोठी चीज आहे ती. साध्या साध्या भेटत नाही, देवाधिकाची गेली तिकडं खराब झाली, आपल्यासारखीची काय करते नाही का? आणि मग आंघोळीला गेले, तिकून आले, आल्यानंतर या माऊलीनं ते मडके द्यायच्यामध्ये मडक्यात टाकल्या गारा, पाणी टाकलं, खळखळ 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 वाजायले आणि आपोआप वाजणं बंद झालं. तिला वाटलं पाणी कमी पडलं की काय, देवाला देवा भगवंता ये रे बाबा माझ्या संकटाला धावून, माझं सत्व जाते आता.
आणि त्या गारा शिजल्या, गारीचा भात झाला, गारीचा भात झाला. तुम्हाला सांगतो एवढं झालं नाही. आले म्हणजे बसा, पानं टाकले जेवायचे, केळीचे पानं मस्तपैकी जेवायची. तिघं एकामेकाच्या तोंडाकडे पाहते, पाहता गंमत. भोजन तयार झालं म्हणजे झालं तयार, बघा तुम्ही आणलेलं शिजवून दिले. आता म्हणते काय, विवस्त्र होऊन आम्हाला वाढा. कुठली माऊली परपुरुषासमोर विवस्त्र होणार आहे? नाही. विचार केला, देवा भगवंत आता काय करू. दत्त भगवंताला पाहिलं, यांचं बिल लईच वाढलं म्हणले, यांचं बिल आता चुकतं करावं लागलं. दत्त भगवंतानी तिघाकडे बघितलं, जसं बघितलं तसं लहान लहान लेकर तिघाला मांडीवर घेतलं, कपडे काढून टाकले, शिपीनं त्यांच्या तोंडामध्ये ते भात भरवला आणि दिले पाण्यात टाकून, बोंबला तसेच दिला झोका सुरू. अवघड काम आहे. आणि मग या दुसऱ्याला झोका दिल्यानंतर ही आता एक महिना झाला, दोन महिने झाले, तीन महिने झाले.